झाला कुरडायचा घाट, त्याचाच लय ताण राहतोय. एक तर आहे ना शेजारच्या दोन बाया आल्या त्या मदतीला, परत त्यांचा एक दोन दिवसांनी घाट राहील, मला जावं लागल. इथे हे कुत्रं मांजरे येते दिवसभर कुरडाया टाकल्या का राखण राहावं लागत आहे. वाळ्यानी अजून वल्याची. आता ना पापड घेते करून एक दोन दिवसांनी, म्हणजे ताणच नाही.
काय करतेस सुनबाई?
हे काय या कुरड्या वाळ्या का नाही पाहते.
मग वाळल्या का नाही?
नाही नाही अजून वल्याची म्हणली उलट्या करून द्यावा.
नाही अजून गज ऊन आहे, वाळतील वाळतील संध्याकाळपर्यंत.
तुम्ही कुठे चालले?
अगं बाई, तो आपला रामभाऊ नाही का खाल्ल्या गलीतला, तर त्याने ना मला दोन दिवस निरोप दिलाय, बाबराव येत नाही, बाबराव येत नाही मला भेटायला.
हा हा.
मग येतो आता, आहे रिकामा टाईम, येतो भेटू त्याला.
अहो वेळ बसले असते कुरडायला राखण, मी घरात गेले असते, काय आवर सावर केल्याची होती.
काही नाही काही नाही, आता तू बस आता इकडं इकडं राखा कर, मला येऊ दे त्या रामभाऊ कोण जाय जायलाच जा म्हणा अगं त्याच्याक. काय सांगावं तुला सुनबाई.
ये जाऊन मग काय आता.
हा येतो जाऊ ना.
हा
आणि मधू जर आला तर विचारलं तर सांग म्हणा रामभाऊच्या घरी जायला.
बरं सांगते ना, ये जाऊन.
हा.
ये मामाजी नीड बसायचं ना, गेले निघून. काय तिकडे एवढं अर्जंट होतं काय माहिती. कुरडायला राखण बसायचं तर गेले निघून. आता मला त्या कुरडायचं राखण करावं लागल. हे गेले सारं सकाळचे गावात, अजून पत्ता नाही. मला चिड बसून घ्यावं लागल मरुदी. उन्हात तानात लई जीवाला ताण आहे बाई, एकही माणूस येणार नाही.
शीतल काय अजून तिथं उन्हात तानात बसली काय माहिती. शीतल, अ शीतल, शीतल,
आले आले.
एवढं उन्हात तानाची बसली तिथं कुरडाई जवळ.
अहो कुरड्या उलट्या करत होते, वाळ्या पाहत होते.
मग उन्हामध्ये बसले आजारी पडशील ना.
आता आजारी पडायचं बी अहो पाहिलं तर मग आपलं काम कोण करेल ते.
बरं या बाय, हा एवढा किराणा आणलाय, साडेचार हजार रुपयाचा किराणा झाला एवढा.
हे बाई एवढंच
मग
काय आणलं एवढं एवढं म्हणून साडेचार हजार रुपयाचं.
तू आज जेवढी चिठ्ठी करून दिली ना सगळं घेऊन आलोय, पाहून घे.
बरं झालं किराणा आणला, महिन्याचा किराणा आहे ना संपलाच होता.
आता हा किराणा आहे ना कमीत कमी दोन महिने गेला पाहिजे बरं का.
दोन महिने
हा उदळ मानकी करू नको, येड्यावानी नुसतं तेलावर तेल, अशा भाज्यामध्ये तेल होती ती ना,
तुम्हाला लागत ना चमचमीत खायला.
थोडं तेल कमी टाकीत जाय ना, पण एवढं तेलाला भाव झाले का महामूर्ते शेंगदाण्याला भाव झाले, साबुदाण्याला भाव झाले, थोडं जरा जपून वापरावा. हा जाय आता ते घरामध्ये ठेव, त्या जनावराला चारा पाणी केलंय का नाही?
बरं मग पाणी पाजावा.
बसली ते कुरडायचा गाणा घालीत.
मग ते किती अवघड राहते ते कुरडायचं, तुम्हाला माहिती आहे ना.
बरं वय तेवढं घरामध्ये ठेव, मी चारा पाणी करून आलो जनावराला.
बाई आली बाई एकदा जावयाच्या घरी, लय लांबून आले. पण काय अर्ध्या रस्त्यात या सायकलने धोका दिला, नाही तर एवढी फास्ट आले ना, मग दोन किलोमीटर राहिलं आणि सायकल पंक्चर झाली. बरं झालं रात्री कुठं रस्त्यात पंक्चर नाही झाली, नाही तर कसा तमाशा झाला असता. हं? चला आता आहे ना इकडं लावून देते सायकल.
आई आली काय नु? काय गाय ये ना.
अगं बाई शीतल धर का ही बॅग. बाई
काय गाय तू सायकलवर आली?
मग तुला माहिती आहे ना मी सायकल कशी चालविते.
तुझे पाय बी नाही दुखले का?
पाय मस्त दुखू राहिले, पण मग कसं आहे तुला माहिती आहे ना मला गाडी लागती, बसनी मळमळ होती.
हा हा
मग तो बाप म्हणतो होता बसनी चाल बसनी जाय, पण म्हणले नको मी सायकलवर जाते. तुला माहिती आहे ना मी किती फास्ट सायकल चालविते.
हा सायकल तुला जोरात चालेल.
हा तुम्ही लहान होते तेव्हा तुम्हाला शाळेत सोडवाय नव्हते येत का?
हा
हा दाद्याला तुला.
बरं मला एक सांगतो, अचानक कस काय आली? फोन नाही काय नाही.
अगं अचानक कसे आले माहिती आहे का, जावायचा फोन आला होता मला रात्री.
हम्म हा का?
हा ते म्हण मामी तुम्ही काही करा आत्ताच्या आता निघा म्हण, कोंबडं खायला.
मला तर माहित आहे नाही.
म्हणजे तुला नाही म्हणले का?
नाही
बाय काय जावाय बापू, म्हणजे मला फोन करून सांगितलं तुला सांगितलं नाही अजून.
मला कायच काही माहित नाही. मीच तुला पाहून मग आश्चर्यचकित झाली का आई अचानक कस काय आली.
बाय मी म्हणले तुला माहित असेल ना, तो स्वयंपाक करून ठेवला असेल का काय?
मी काहीच करेन नाही अगं, आज माझा कुरडायचा घाट होता, वडे पाडले आणि कुरडाया केल्या.
हा का कुरडाय केल्या का?
हा
बाय मला दे बरं का पंधरा वीस, आम्हाला कितीक लागत आहे तो.
हा ने ना ग, मी चार पाच पलंग भरले.
हा किती किती पायलीच्या केल्या?
हा चार पायलीच्या.
जावाय बापू कुठं दिसाना, कुठं गेले?
अगं ते जनावराला चारा टाकायला गेले पाणी पाजायला.
हा आणि तो सासरा कुठे गेला?
ते त्यांचं जोडीदार आहे कुठं ते रामभाऊ का काका, त्यांच्या इथे जाऊन बसले ते.
हा बरं ते म्हातारा घरात असलं सारखं किटकिट करीत राहते.
मामांना म्हणलं इकडं कुरडायला राखण राहा, काय बसल्या बसल्या फक्त लक्ष द्यायचं कुत्रं मांजर.
हा हा
तर म्हणा माझ्या मित्रांनी बोलायला लय दिवस झाले बोलायला जाणंच होय ना.
हा
आज कुरडायचा घाट टाकला, आज राखण करायला तर आजच तिकडे जाऊन बसली.
ते म्हातारड तसंच आहे, त्याला काम नको, महापोरीचा जीव घेत राहत नुसतं.
काही
हा आणि आई तर गिळा येत या अशी पुचकती नाही लवकर.
जाऊ दे मरू दे,
तुझी सासू लवकर वारली बरं झालं मरू दे.
जाऊ दे आता ज्याचं आहे जवार तवार खातील शेरे जवार.
हा पण तो डोक्याला हाय ना ताण तो. बरं तू बॅग नाही घरामध्ये, मी पाहते जावाय बापूला.
हा ये मग लवकर.
हा कारण मला आहे ना लवकर लगेच निघायचंय जेवण करून मग.
ते मामी आली वाटतं.
का हो मामी?
बाया जावय बापू, तुम्ही लय राती गाई गाई फोन केला.
आणि तुम्ही तर लई टपक्यान आल्या.
अहो तुम्हाला सांगते मी सायकलवर आले.
सायकली व आणि असं कधी निघाले होते मामी?
मग अहो तुम्ही फोन केला आणि फोन केला आणि दोन चार घास खाले आणि लगेच सायकल काढली मी.
हा हा मग मामाला घेऊन यायचं ना संग.
तुमचे मामा म्हण मी येतो मी येतो, म्हणले नको ते कायला लोड ना, म्हणले इकडं मा मागं बसल सायकल हो, एक तर त्यांना सायकल चालवता येत नाही.
हा
म्हणले तुम्ही रा घर रा काय मी जाऊन येते.
पण मग एवढ्या लांबून सायकल येणं म्हणजे जोक नाही ना मामी.
हा मग अहो जावाय बापू पाय पक्के दुखू राहिले.
बर बर मग घरात बसायचं, इकडे काला आले तुम्ही?
तुमच्याकच आले, शीतल भेटली मला.
हा
शीतल म्हण काय गाय सायकल आली एवढ्या लांबून, मग तिला म्हणले मला रसना करतावर मी आले जावाय बापूंकडून.
हा ते आता पाणी पाजलं जनावरायला, म्हटलं थोडा चारा टाकावा, ते काय ती मका कापून ठेवली.
हा बाया जन जनावर लई हो तुमचे,
हा मग या काय इकडे जनावर आहे, पाच जनावर.
लय मोठं राष्ट्र नाही जावाय बापू तुमचं.
हा मग बाकी बरं आहे ना तुमचं?
हा हा बरंच आहे आमचं, काय आता चालणार आहे म्हातारपणामध्ये.
तुम्ही एवढ्या लांब आले ना, जावयाच्या विनंतीला मान दिला ना, ते लय महत्वाचं आहे.
हा. अहो तुम्हाला सांगते जावाई, जसा तुम्ही फोन केला बाई म्हणले जावाईनी कधी नाही ना अचानकच काय बोलावलं, मला काची झोप येते मग मी लगेच निघालेच मग.
त्याचं काय झालं मामी, शीतल मला म्हणली का माझ्या आईला आहे ना कोंबडा खायला लय आवडतो, लय जीवाचं आहे म्हणा.
हा हा
ती मला एकदा म्हणली होती.
हा हा हा
तसं मी आहे ना डोक्यातच धरलं होतं का मामीला आहे ना आपण एकदा तरी ना कोंबडा खायला बोलूच म्हणलं.
हा तसं तुम्ही चांगले म्हणाय जावाई.
हा एक तर तुम्ही एवढ्या लांब राहिलाय, आम्हालाही तुमच्याकडे यायला जमत नाही आणि तुम्हाला आमच्याकडे यायला जमत नाही लवकर.
हा नाही हा
आता विचार करा, तुमचं लातूर काय जवळ आहे का?
बरोबर. नाही हो बाई लय लांब आहे इडून.
चला मग घरीच जाऊ आता.
हा घरी जाऊ, पण तेच मी म्हणले जावायला लयच पुळका आला बाई या टायमाला.
नाही नाही तसं काही नाही मामी, आता प्रेमानं बोलावलंय आता.
हा नाही ना? हा नाही नाही आम्हाला आनंद वाटला.
मग
हा म्हणले बाई जावायने कधी नवत बोलावलं असं, तुमच्या मामांना तर लय आनंद झाला.
हा ना,
आणि ते तर मटणासाठी असं हावऱ्यावानी करीत होतं, पण म्हणले मरुदे तिकडे काला घ्यायचं हे लोडणं, मीच आले एकटी निघून.
त्यांना आणलं असतं तरी चाललं असतं ना मामी.
हा पण कसं आहे दोघांना यायचं म्हणजे बसनी यायला लागत, आणि बसनी मला लय उलट्या होत्या, मळमळ होती.
हा ते शीतलने सांगितलं मला मागच का,
हा तिला माहिती आहे ना.
पण जाऊ दे चला. मी ना सकाळी किराणा आणाय गेलो होतो, सगळा किराणा आणून ठेवला आता.
हा तर किराणा म्हणजे मी काही महिनाभर नाही राहणार जावाय बापू, मी जेवले खावले का लगेच निघते.
का बर? अहो मामी निदान एवढ्या लांबून आले ना तुम्ही, निदान दोन दिवस तर थांबा ना तुम्ही.
हा हा तुमचे मामा वाट पाहतील घरी, एक तर तुम्हाला माहिती आहे मी नसले ना त्यांना लय सुन सुन वाटत.
अहो
ते पाय आता सारखे फोन करायला सुरुवात होईल.
हा का?
हा मग त्याला कुठं करमत माशिवाय.
मग नाही थांबणार का?
मी ना आजच्या दिवस थांबले असते बरं का, पण काय आहे मला आहे ना उद्या आहे ना आम्ही बाया बाया जेजूरला जाणार आहे. पाच पाच हजार रुपये काढले आम्ही.
जेजूरला जायचे?
हा.
अहो तुमच्या लातूरपासून ते लय ना जवळ आहे.
नुसतं जेजुरीच नाही त्याच्यामध्ये, त्याच्यात अक्कलकोट आहे, गाणगापूर आहे, तुळजापूर आहे, सगळे देव आम्ही करून येणार आहे.
मग आमचे कधी होते आता काय माहिती आता.
हा वतील वतील तुमचं काय आता, तुमच्या घरच्या गाड्या आहे, तुम्ही काय भरक्यान जाशाल भरक्यान येशाल.
हाय पण सध्या मग आम्ही आमच्या घरचं परिस्थिती ना थोडी लईच नाजूक झाली आता, काय सांगावं मग आम्ही तुम्हाला.
आता तुमच्या परिस्थितीला काय झालं, एवढी शेती वाडी आहे. हा
हाय पीक येतं चांगलं पण भाव भेटत नाही मग आम्ही आता काय सांगावं तुम्हाला.
हा ते आहे म्हणा, आता भावाच्या काय कोणाच्या हातात राहते.
मग कर्ज बाजारी झालोय, सोसायटी काढली, आता ती कवा भरून होती काय माहिती.
हा
एक तर दुसऱ्या पिकाला कर्जही मिळायचं नाही, आता काय सांगावं मग आम्ही तुम्हाला.
हा ते बरोबर आहे म्हणा.
बरं जाऊ द्या, लय बोलत बसण्यापेक्षा चला घरी जाऊ चला.
हा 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 मला ना लय भूक लागली.
हा आता कोंबडा कापला का चांगला झणझणीत भाजी बनवतो, मा हाताने बनवतो मी.
तुम्हाला येते का?
मग मा हाताने बनवतो मामी.
बाय मग तर मी खाईलच बाय आवडीने.
तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जा, शीतलला सांगा चपात्या करून ठेवायला, भात घालायला लावा, गुळाचे भजे करायला लावा.
हा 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 बरं.
हा
आता गुळाची भजी खायला जावाई.
तुम्हाला आवडत नाही का मामी?
नाही नाही, त्याच्यापेक्षा आहे ना थोडे गुलाबजाम आणा येतानी.
मग बरं मी गावात जाऊन गुलाबजाम आणतो पहिले ना.
हा
आता खुराड्यामध्ये कोंबडा ठेवले मी तुमच्यासाठी ना, पंधरा दिवस झाले तसा कोंबडा आणून ठेवले.
हा बाय काय सांगत आहे?
मग रोज त्याला पार बाजरी बाजरी म्हणू नका, गहू म्हणू नका, तांदूळ म्हणू नका, पार तुम्हाला सांगतो काजू बदाम खाऊ घातले.
हा हा
हा असा गुबगुबीत करून ठेवलाय कोंबडा.
बाय त्याचं लय मटण पडेल हो चिकन.
मटण म्हणजे वा तुम्ही ना असा कडकनाथ कोंबडा आहे तो गावठी.
हा ना.
हा तुम्हाला इतका आवडेल ना, मा हाताने बनवतो भाजी, मा हाताने.
हा
मी आता आहे ना कोंबडा घेऊन जातो गावामध्ये, कापून आणतो.
हा ना. हा हा बरोबर.
आणि तुम्हाला गुलाबजाम आवडत आहे ना, गुलाबजामही घेऊन येतो मी.
हा हा या या.
हा तुम्ही आता शीतल का जा आणि थोडी तिला मदत करू लागा, नाही तर मग एक काम करा, तुम्ही आराम करा.
हा मी ना आता झोपूनच घेते गडीभर.
हा तुम्ही झोपा, फक्त तिला सांगा.
हा हा मला फक्त जेवायचं उठवा मग.
हा चालन चालन, जा मग.
बरं बरं. हा बाई लय हौशी जावाय भेटला बाई मला. हां जी नाही ते हाऊस करतो मा. गुलाबजाम म्हणले तर लगेच म्हणून मी आणतोच.
च्या मायला कडकनाथ कोंबडा गेला कुठं? त्या इथंच मी त्याला बांधून ठेवलं होतं तंगडीला. इथं कावला उभी होतं काय उडाला तर नाही ना? नाही बा. त्याला मामी एवढ्या लांबून आली लातूरवरून कोंबडा खायसाठी. ती आयला काय पानगडे वा.
अर काय मुंगूस बिंगूस आलं होतं का काय ते कळा ना बा. इथं कुताडी तर काही यायची नाही बा. ल, झाली काय भानगड बा आता ही? आयला मामीला एवढ्या लांब बोलावलंय म्या, काही डोकंच चाला ना मग आता. परत एकदा पाहतो ना. इला इथं काना कोपऱ्यात काही दिसेना, कुठं बसेल नाही बा, कुठंच बसेल नाही कोंबडा. गेला कुठं बा? इथं तर कोणी येणार नाही बा. मामाळ्यामध्ये यायला कोणाची हिंमतही नाही. या आयला मोठा तमाशा झाला राव आता हा. तिला काय सांगावं आता मामीला आता बा. एवढ्या आशेनं आली मामी आपल्याकडं. हिला काय करू बा, काही डोकंच चाला ना मग आता. शीतल
काय हो?
इकडे बरं, घरात काय करीती?
अहो, स्वयंपाकालाच बी लागले होते आता.
बरं मी काय म्हणतो,
हा.
अगं आपल्या खुराड्यामध्ये कोंबडा ठेवला होता,
हम्म.
तो पाहिला का ग?
नाही बाई, मी नाही पाहिलं.
अगं तिथं नाहीये कोंबडा. मी सकाळीच त्याला एवढे दाणे खाऊ घातले त्याला.
तुम्ही अहो मला नाही माहिती ना कुठे गेला असेल तो आता.
अगं तुझ्या याला एवढ्या लांबून बोलावलं मी कोंबडा खायला.
आता तुम्हीच जाता त्या कोरड्यात, त्याला दाना पाणी तुम्हीच करीत आहे.
अगं गेलो मी तिथं, इकडं पाय तिकडं पाय सगळीकडे पाहिलं, पण कोंबडा काही कुठं दिसला नाही ग मला.
मी घरात आवरते आता, काय माहिती कुत्र्या मांजरांनी याला का काय केलं.
अगं तिथं कुत्रं येणार नाही आणि मांजर येणार नाही मला माहिती.
हो आता हो.
आता काय करायचं मला मात डोकंच चालणार राव.
आता हे आता एखादा दुसरा कोंबडा पाहा ना.
आता एवढ्या लांबून तो कोंबडा आणला होता उंदीरवाडीवरून, तो
तुम्हाला सांभाळता नाही आला का सोयीचा?
सांभाळता म्हणजे मी तिथं खुराड्यामध्येच ठेवला होता, बांधून ठेवला होता चांगला तंगडीला.
काय माहिती कोणी नेला का काय केलं. मी एक तर माझ्या कामात राहते, तुम्ही नीट लक्ष द्यावा ना मग.
तुझ्या काय करते आता?
आई ना झोपली.
तुझ्याला सांग म्हणावं दुसरं काही केलं तर चालन का? आता एवढ्या लांबून आली ती.
बरं पाहते आता आईला उठवते हळूहळू.
हा उठव लवकर वय.
तुमचं इले बेंदळ काम आहे बाबा.
असं कसं झालं बा, मग आता डोकंच चालणार राव.
मस्त डुकली लागली होती ग, झोप मोड केली तो माई.
अगं तुझे जावई काय म्हणते पाय ना.
काय ग,
मामी झोप लागली होती का?
काय हो जाय बापू? हा आता दमले, पडल्या पडल्या डुकला लागला.
हा मग एवढ्या हा मग आता एवढ्या लांबचा प्रवास केलाय सायकलीवर.
हा झाला का स्वयंपाक झाला?
सांगा आता तुम्हीच.
अगं सकाळपासून काहीच खायला नाहीये. त्या भाकरी आणेल होत्या एक मंदिरामध्ये खाल्या म्या रात्री सोडून, मग आता मला लई ना भूक लागली.
मामी दोन मिनिटं बसा ना.
हा
बस ग आई बस.
ये ब I I I
अहो मामी, आ, ती स्वयंपाकाला बी लागलीच होती, मी तिला विचारलं तर काय झालं मामी माहिती का तुम्हाला?
हा हा
आता एवढं लांब मी कोंबडा खायला बोलावलं, तुम्हाला गावठी कोंबडा आवडतोय, तर काय झालं नेमकी त्या कोरड्यामध्ये कोंबडाच गायब झाला हो.
हा हा हम्म काय
हा ना.
काय ग शीतल?
ते म्हणते आता कोंबडा गायब झालाय.
बाया जावाई, तुम्ही काय टिंगल करता काय सासूची?
अहो मामी तुमची टिंगल कायला करू, तुम्ही काय माय मामी का काय चेष्टेच्या थोडी आहे. तुम्हाला खरं सांगतो, तिथून खरंच कोंबडा गायब झाला.
बाई मला एवढ्या लांबून आणले तांगड्या तुडीत आले मी एवढ्या लांब बॉम्बा मारीत. हा
मामी अं, मग तुम्हाला गुळाची भजे वगैरे काही नाही तर मग तुम्हाला गुलाबजाम आवडते ते घेऊन येऊ का मग?
नका ते गुलाबजामला काडी लावा तुमच्या, मला नाही आवडती ते गुलाबजाम.
अहो आई ना खास गावठी कोंबडाच खायसाठी आली होती.
हा
अगं तुझं म्हणणं मज बरोबर आहे, पण मग आता त्या कुरड्यातून कोंबडा गायब झाला, आता मी त्याला काय करू सांग ना आता.
काय म्हणते ग जावाई?
ते म्हणते कोंबडा गायब झालाय काय करू.
हा का ग शीतल, रात्रीचे फोन केला जावायानी, हा आणि आता इडं आल्यावर म्हणता कोंबडा गायब झाला, म्हणजे तुम्ही का काही नवरा बायकोनी माई चेष्टा चालव काय म्हाताऱ्या माणसाची?
हा तुझ्या जावयाने तुला बोलावलं, माझा काय दोष आहे याच्यात?
तुम्ही ना गावात जा आणि गावठी कोंबडाच घेऊन या बाई.
अहो मामी मी आणला असतं गावात जाऊन कोंबडा, पण आमच्या गावामध्ये गावठी कोंबडा भेटतच नाही ना.
हा हा बाई आता आहे ना खरं सांगू का जावाई, तुम्ही ना चेष्टा चालवली माई बर का.
बोला ना. अहो चेष्टा नाही मामी, ऐका.
नाही नाही तुम्ही आता बोलूच नका. शीतल माय बॅग आण ग बाई.
अगं
अहो मामी
हा
आई
थांबा तुम्ही.
नाही नाही हा
अहो मामी थांबा तुम्ही, गावात जातो आणि बॉयलर को कोंबडा घेऊन येतो एखादा.
नाही हो जावाई, म्हणजे तुम्ही काय मला अशी तशी सासू समजले का? आज मी गावठी कोंबडी शिवाय कोंबडी खात नाही, नाही तर विचारा तुमच्या मामांना. आणि तुम्ही माई इकडे येऊन चेष्टा चालवली. हा मा
अहो चेष्टा नाही मामी, तुम्ही नाही तर खुराड्यामध्ये चला तिथं को अगं ए शीतल सांग ना तुझ्या आईला, कोंबडा कोंबडा
मी कायला खुराड्यात येऊ?
आई ए बाय जाऊ दे, तुम्ही शांत बसा थोडं.
होता का नाही सांग.
चूक केली एवढी काय बडबड करत राय. ऐक काय तू ना आल्या सरशी दोन चार दिवस राय, त्या जावायचं नको राग मानू. मी तुला ना मस्त पुरणाची पोळी करते, नाही तर वरण भात भजी कुरड्या मस्त करते, राग नको मानू.
या बाय शीतल, तू काय लाडी गुडी लावू नको.
हं.
त्या पुरणाच्या पोळ्या तो नवऱ्यालाच खाऊ घाल आणि ती गुलाबजामही तो नवऱ्यालाच खाऊ घाल. माई पिशी आण पहिली तू.
ओ
उठ उठ
अगं आई
मामी, मामी,
पहिली उठ तू.
ऐक ना, असं नको करू.
हा हा तू पहिली उठ, बॅग आण माई पहिली.
ओ मामी तुम्ही एवढा राग नका ना धरू.
नाही नाही हा हा नाही नाही राग यासारखंच वागले जावाय बापू तुम्ही, माहिती आहे का?
नाही ना मी ग- गावात जाऊन अं, गावात जाऊन बॉयलर कोंबडी आणतो ना मी.
मग नका नका बॉयलर अहो मला आवडतच नाही बॉयलरचं जावाय बापू.
अहो पण आमच्या इथं गावामध्ये जवळपास गावठी कोंबडा भेटतच नाही ना.
हा म्हणजे मी काय बॉयलरचं खासाठी तेवढं लांबून इथपर्यंत आले का?
अगं आई त्यांनी पंधरा दिवसापासून आणून ठेवला होता तो गावठी कोंबडा.
आणला होता का नाही मी?
हा आणला होता.
मग पाय तुझ्या आईला विश्वासच नाही, ती म्हणती चेष्टा चालवली का?
अगं आई तू लहान पोर आणि काय करते, थोडं समजून घे ना.
का ग?
पंधरा दिवसापासून कोंबडा सांभाळला आणि नेमकी सासू यायच्या टायमाला कोंबडा हरवला.
हम्म.
काय काय खोटं बोलतो जावाई?
अहो मामी, ए तुझ्या आईला सांग ना, सकाळी कोंबडा होता का नाही खुराड्यात?
हा
अगं आई होता, तू काय एवढी हाडगाळ्यावानी करते? जाऊ दे ना, गेला तर गेला. तुला
ए बाई, मी नाही आडगाळ्यावानी करी, तू काय नवऱ्याची बाजू घे सुटली.
तुला पुरणपोळी करते ना.
ए नको नको, तू पहिली माई बॅग आण.
ओ मामी
हा
अगं पुरणपोळी खाय
ऐका ना.
नका नाही, मला एक सेकंद राहायचं नाही आता इकडं.
ना.
हा आणि या बा तुला सांगते शीतलन जावाय बापू, मला परत कधीच बोलू नका तुम्ही.
ओ मामी एक मिनिट ऐका. अहो
वाटलं तर तुम्ही या माझ्या घरी या कोंबडा खायला.
अहो मामी एक दिवस पाहिजे तर तुम्ही मुक्कामी राहा.
अगं मुक्काम कर,
मी ना मी पाहिजे तर नाही तर करंजगावला जातो, मांजरगावला जातो, कुठून कवय नाही ना, मी उद्या तुम्हाला कोंबडा खाऊ घालितो, पण तुम्ही ना नाराज नका होऊ बुवा.
या बा तुम्ही आता मांजरगावलाही नका जाऊ आणि उंदीरवाडीलाही जाऊ नका. मला मा लातूरला जाऊ द्या आता. तू पहिली बॅग आण ग.
तू दोन दिवस राही ना.
हा हा दोन काय एक सेकंद नाही राहणार तुम्ही. हा म्हणजे इकडं मा अपमान एवढा घोर अपमान झालाय आणि तू म्हणती दोन दिवस राय. हा आण लवकर ती पिशवी आण माई.
अहो अहो मामी तुम्ही एवढ्या तापल्या.
नाही नाही तर आपल्या म्हणजे काय जावाई तुम्ही काय, मी का तुमच्या चेष्टाची काय?
अहो जस्ट काय?
हा सासूची तुम्ही चेष्टा करीता का जावाय बापू?
अगं ऐक ना ग आई,
मग म्हणजे काय?
ओ मामी असं नका ना करू, तुम्ही एवढ्या लांबून सायकली आले.
नाही नाही या बाय, वाटलं तर तुम्ही माघारी कोंबडा खायला या, मी गावठी कोंबडा घालते तुम्हाला चारी ते.
माझ्या आईचा स्वभाव लई हे तुम्हाला माहिती ना.
हा ए पुरी जाऊ का मी?
ओ मामी थांबा ना, पण असं नका ना करू.
नाही नाही हा हा अहो एक सेकंद नाही थांबणार जावाई, तुम्ही ना लय अपमान केला बरं का, आता मा मागे येऊ नका उगाच.
ओ मामी ऐका ना. ए तुझ्याला सांग ना ग.
आई ऐक ना ग. ए आई काय आता आली एवढ्या लांबून आणि आता सायकलवर परत चालली.
ओ मामी ऐका ना, एवढ्या लांबून आले तुम्ही.
या बा नका नका सारखा तुम्ही आता, एक तर मला आहे ना सण नाही होत.
ओ
हा जाऊ द्या बरं मला.
ए आई अगं थांब ना ग.
ओ मामी थांबा ना पण. ओ मामी
गेली बाई आई रागा रागाने गेली निघून.
तू
तुम्हाला काय काम नाही खरंच.
तुझ्या याच्या नाकाच्या शेंड्यावरच राग आहे का ग एवढा?
तुम्हाला माहिती ना माझ्या किती तीक्ष्ण आहे.
ओ मामी थांबा ना पण. ओ मामी
तिला तिचा अपमान झाल्यासारखं वाटलं माहिती का, म्हणून नाही थांब.
अग मी काय म्हणतो, क- तू पाहिली होता ना, तू पाहिला होता ना कोंबडा?
अहो, मी पाहिला पण तिने पाहिला नाही, तिला वाटलं ना आपण दोघांनी मस्करी केली.
आणि तुझे मला खुशार म्हण म्हणती का चेष्टा केली?
चुके ना तुम्हीच केली. बिचारी उपाशी तापाशी गेली, चहा सुद्धा पिली नाही, काही थंड सुद्धा घेतलं नाही. आली थोडा डोळा लागला तेवढं तुम्ही आले सांगत असं असं.
मला नव्हतं माहिती तुझ्या आईला एवढा राग येतोय म्हणून.
एवढं लांबून आली लातूरवरून सायकलवर.
हा तेच ना, मला मलाच कस तरी हो राहिलं आता. पण कोणी कोंबडा नेला आता मला काय माहिती, सांग बरं तू. तुझ्याला एवढा सुद्धा विश्वास नाही. आणि एक दिवस थांबले असेल मी आणलं नसता कुठून कवाय ना कोंबडा.
तिला वाटलं माझा अपमान झाला म्हणून ती गेली निघून.
आईला आता काय करावा सांग बरं, आता कसं आता तिला तोंड दाखवू मी आता परत? हा
तुम्ही आणलं बोलावलं होतं तर व्यवस्थित कोंबडा सांभाळायचा, मला तरी सांगायचं ना मग.
माझी लय मोठी चूक झाली राव. मी ना तो कोंबडा आहे ना घरातच ठेवायला पाहिजे, त्या खुराड्यात ठेवायलाच नव्हता लागत. पण मग तो कोंबडा गेला कुठं मला तेच समजा ना ग.
ते आता मला काय माहिती कुठं गेला.
बरं दादा कुठे गेले?
ते गेले त्यांच्या मित्रांनी कुठं बोलावलं तिकडं.
कुठं रामबाबाची इथं जायले का?
रामबाबा चेडच गेले. मी त्या कुरडायचं घाणा काढून ठेवले, बिचारी माझ्या आई एवढी थकून बागून आली, उपाशी तापाशीच गेली तुमच्यामुळं. आता मला किती चुरचूर लागल माहिती का?
अरे तो अपेक्षा मा मला जास्त चुरचूर लागणार आहे.
माझी आई तुमच्यापेक्षा मला लागल.
कधी नव्वद ती तिला मी फोन केला, बोलावलं एवढं प्रेमाने, आणि ती खुशाला राग भरून निघून गेली एवढ्या लांब. ती रात्रभर सायकल चालवीत आली इथं.
आता ती लवकर येणार नाही.
व
बरं आता तुम्ही जनावर ऐकत जा, माझा स्वयंपाक चालू आता, तो गॅस आहे तसंच चालू असेल.
वय वय घरात जाय, पटकन बंद कर गॅस.
हां.
आईला मामी लय राग भरून गेली राव.
याला भास्कर केव्हा येतो काय माहिती भाऊ, वाट पाहायला लावून राहिला केव्हाच उभं राहिलं मी इकडं. हं, एकदा त्याचं मिटवलं ना म्हणजे डोक्याला ताण नाही राहायचं.
नमस्कार.
ते बरं झालं भाऊ, अरे तूच वाट पाहत होता भाऊ.
मग आता तू फोन केला.
हा मग मग यायचं ना लवकर.
हा दे ना मग.
हा म्हणजे पहिले तू पैसे घे बरं भाऊ, बाय
काय टायमाला घेतले दिले ना मग जरा बरं वाटतं.
हे बाय आता हे पाचशे घे आणि पाचशे ना तुला आहे ना उद्या देतो.
हा हा अरे देऊन टाकणं असेल तर.
अरे ना आता नाही ना काय, अरे काय झालं जुगारीत हारलो नाही का?
मला वाटलंच होतं.
आणि मग पण काय झालं माहिती का, आता हे पाचशे तुला आजचा वायदा होता म्हणून काय केलं माहिती का मी, पोरानं ना कोंबडा आणून ठेवलं होतं घरी आणि ते कोंबडं मी एक जणाला ओपलंय
हां हां बर. आणि त्याचे पाचशे देऊ राहिला.
आणि त्याचे पाचशे तुला देऊ राहिलोय.
चांगलं आहे हो.
हा
अरे तुला किती वेळेस सांगितलं बाबूराव, जुगार नको खेळू ना.
अरे पण तो नाद लागेल आपल्याला, माझा तो का जातो का रे भाऊ?
अरे काय नाद लागला, असं चांगलं आहे का? हां हां
बरं जाई बाय, मी काय म्हणतो उद्या देऊन टाकी तुला राहिलेले पैसे. हां हो जा
नक्की परत फोन कर बरं का.
तुला उ- हा चाल.
आता कसा फोन केला तसं फोन कर उद्या बी. हां येऊ मग.
हा हो मग ये. चल भाऊ आता झालं त्याचं, निघतो आता घरी.
दादा थांबा जरा,
काय
ते कोंबडा कुठे गेला?
कोंबडा आता मला काय माहिती.
हा ते काय माहिती तो माणूस कोण होता
आणि मग बास करू आता.
आणि तो काल आला होता इथं?
काय रे सर चालला होता कुठेतरी, तो भेट झाली इकडे त्याची माऊली.
तुम्ही त्याला पैसे दिले.
नाही रे काय खोटं बोलत तो, का पाहिलं
दादा खरंच सांगा, तुम्ही माझा जो खुराड्यामध्ये कोंबडा बांधलेला होता तुम्ही विकला ना तो?
कोणा अरे काय माव आरोप करू राहिला तू, बापा आरोप करू राहिला
तुम्ही दादा तुम्हाला पटायला पाहिजे.
होय काही चावलं तर
तुम्ही जुगारीसाठी काय कराल, तुमचा भरोसाच नाही राहिला दादा मला. तुम्हाला पटत का? मी सासूबाईला फोन करून बोलवलं होतं कोंबडा खायसाठी, म्हणून तो मी कोंबडा तिथं खुराड्यात बांधून ठेवला होता आणि तुम्ही खुशाल विकला.
मग आता काय करतो, मला बुवाजा झाला मा डोक्यावर.
आणि तुम्ही तु तुम्हाला किती वेळा सांगितलं जुगार खेळायचे नाही म्हणून?
आता ती मला आदत लागेल भाऊ, सवय झाली.
मागच्या वेळेस सरपंचाच्या त्या पोरांनी तुम्हाला लय मारलं असतं, म्या वाचवलंय तुम्हाला, सगळे पैसे भरून दिले मी त्याचे. तेव्हापासून तुम्हाला सांगितलं होतं ना जुगार खेळायला कुठंच जायचं नाही म्हणून. तुम्हाला घरात सांगा ना की मला हे पाहिजे ते पाहिजे खायला, सगळं आणून देतो ना घरामध्ये.
हा तो किती वखत पैसे मागितले तो दिले नाही मला.
काय बोला त्यात, मी माझ्या बायकोला सांगून ठेवले, दादाने काय मागितलं तर त्याला करून दे, काय लागलं पोहे म्हणले तर पोहे करून दे, शिरा लागला तर शिरा करून दे बदामाचा. आणि तुम्ही खुशाला असे ग- घरातून जेवले खावले का निघा त्या बाहेर जुगार खेळायला? हा
मग आता काय करू?
काय करू म्हणजे कोणाला विकला तो कोंबडा?
अरे भाऊ आता बाय तुला खरं सांगू का, त्या रामभाऊला आपला.
अहो तुम्हाला पटायला पाहिजे, मी काल रात्री सासूबाईला फोन केला होता का कोंबडा खायला या म्हणून, आणि ती बाई लगेच निघाली रातोरात सायकलीवर आली होती इथं व.
तुझी सासू?
हा कोंबडा खायसाठी.
अरे त्या बायला तरी पटत आहे का सांगा बरं, एवढ्या लांब सायकल पाय अं, कोंबडा खासाठी आली.
अहो दादा तिला बस लागती, उलट्या होत्या गाडीमध्ये, म्हणून ती सायकलीवर आली एवढ्या लांब कोंबडा खायसाठी.
आयला तुझी सासू तुझ्या सारखी जड्या.
अहो ती राग राग निघून गेली, आता करायचं काय?
जा गेलीस तर काय काय ते का काही
काय गेली चल तर इथं दुनियाभरचं माव कर्ज झालंय, सोसायटी झाली. हा मला तिच्याशी गोड गोड बोलून तिला कोंबडा खाऊ घालून तिच्याकडून मला पैसे घ्यायचे ते लाख दीड लाख रुपये, तुम्हाला समजत कसं नाही?
म्हणजे असं गेम होता का दहा लाख?
मग मी काला बोलावलं होतं एवढं लांबून तिला?
आणि मग तो मला आधीच सांगितलं असतं का दादा या कोंबड्यावर लक्ष राहू द्या.
तुम्ही ना सगळा खेळ करून टाकला.
हा हा? मग मी कायला वापला असता भाऊ?
तुम्ही ना इथून पुढे ना घराच्या बाहेर निघायचं नाही, तुम्ही ना आता घरातच बसायचं. जर कधी तुम्ही घराबाहेर जर दिसले मला, हा तुम्ही आणि मी आहे, नाही तर मी आणि मा बायकोला घेऊन मी सरळ आहे ना मी कुठे राहायला जाईल. बसा मग बोंबलं त्याच्या त्याच्या इथं भीक मागा आणि खात बसा कुठे बी.
नको रे बाबा, आता मी कुठे जाणार नाही, आता घर सोडणार नाही, कुठे जाणार नाही मी.
सांगा बरं ती सोसायटी भरायची, आता सोसायटी काढून ठेवली एवढी कुठून भरायची?
ये बाई परा मी काय म्हणतो, आता माकून चूक झाली ना, आता एवढं पुढे चूक होणार नाही.
काय काय चूक ना, एवढी मोठी चूक झाली, आता मी कसं काय तिला तोंड दाखवणार सांगा, मी कसं काय जाऊ आता तिथं सासरवाडीला? मी
हा येईल येईल आवर, तू जाय वाटलं एका टाळाला परत गोड करू घे आवर, चाल. झालं म्हणा आमच्याच घरातला चोर होता म्हणा, म्हाताऱ्याने झोपलं म्हणायचं, मग आता काय करतो?
जा घरामध्ये.
हा.
म्हातारा मी आता मला आहे ना गोड गोड बोलून तिला गावठी कोंबडा खाऊ घालून सासूबाईकून मला पैसे घ्यायचे होते, या म्हाताऱ्याने चांगला उलटा खेळ करून टाकला. मी काय करतो आता, शीतलला घेऊन जातो सासरवाडीला, रात्री निघतो म्हणजे कसंही बी सकाळ पोहत पोचल मी लातूरला. आणि एक जाता जाता एखादा कुठं कोंबडा भेटला ना गावठी, एक सोडून दोन कोंबडी घेऊन जातो सासूबाईकडं. हा तेच करतो आता. चला पहिले ना चारा टाकून घेतो या जनावरायला, पाणी पाजलंय.